आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
मुंबई गोवा महामार्गावर वेरळ येथे दुचाकीला अपघात, खेड येथील जाफर मुल्ला गंभीर जखमी. मुंबई गोवा महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच. आज दिनांक 28 जुलै रोजी दुपारी 2 वाजता गणपती कृपा हॉटेलसमोर खेडवरून चिपळूणच्या दिशेला जाणाऱ्या मोटारसायकल क्रमांक MH 08 AT 0563 डिव्हायडरचा अंदाज न आल्यामुळे अपघात झाला. जाफर मुल्ला वय 32 राहणार खेड गंभीर जखमी असून भरणे नाका ब्रिजखाली उभी असणारी श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य संस्थानच्या रुग्णवाहिकेने रॉयल हॉस्पिटल भरणे येथे दाखल केले आहे.
हिला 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 काढणार, हिला काढणार. टाक, सरळ टाक. साऊंड बंद कर. स्ट्रेचर काढतोय. स्ट्रेचर घे, स्ट्रेचर घे. हो हो, 2 मिनिटं, 2 मिनिटं. त्या पायाला खाली हात द्या, पायाला खाली हात द्या, पायाला खाली हात द्या. हा हा, ओके ओके ओके, बस. हो, घाबरू नका. स्ट्रेचर उचला.
SM लगे, SM लगे भैया, खाली कोण नाही. SM लगे. हा.